नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटलांनीही निवडणुकीत उमेदवार उतरवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे राजकीय पारा दिवसेंदिवस चढू लागला आहे. अशातच अंतरवाली सराटीत झालेल्या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांचे आमदार पाडू असे विधान केले. त्या विधानाला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिले. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत Devendra Fadnavis यांनी मनोज जरांगे पाटील यांना प्रतिआव्हान दिले आहे. मनोज जरांगेंच्या विधानावर फडणवीस म्हणाले, देवेंद्र फडणवीसांचे आमदार पाडू, सरकार कोणाचे आहे? एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis, अजित पवार सरकारचे प्रमुख कोण आहेत? एकनाथ शिंदे सरकारमध्ये अधिकार कोणाला असतात? मुख्यमंत्र्यांना असतात. म्हणून मी परवा सांगितले की मराठा समाजाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय माझ्यामुळे अडलाय असे जर मुख्यमंत्र्यांनी सांगितले तर त्या क्षणी राजीनामा पण देईन आणि राजकारणातून निवृत्तही होईन. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनीही सांगितले की त्यांच्या संपूर्ण कार्याला माझे समर्थन आहे. खरे म्हणजे मराठा समाजासाठी जे माझ्या कार्यकाळात झाले आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आम्ही तयार केले. 1 लाख मराठा समाजाचे तरुण आज उद्योजक झाले. सारथी तयार केले. शेकडो तरुण UPSCमध्ये IPS, IAS झाले. MPSमध्ये वेगवेगळ्या पदावर निवडले गेले. डॉक्टरेट मिळाली. सगळ्या योजना मी सुरू केल्या आणि त्यांचे बळकटीकरण शिंदेंनी केले. अनेक नवीन योजना शिंदेंनी सुरू केल्या, तरी देखील देवेंद्र फडणवीसांचे मी आमदार पाडेन अशी नाराजी फडणवीसांनी व्यक्त केली. याच मुद्द्यावर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis पुढे म्हणाले, जरांगे पाटलांचे म्हणणे काय आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या. एका मिनिटासाठी आपण असे समजून की Devendra Fadnavis नालायक व्यक्ती आहे. माझे त्यांना आव्हान आहे की लोकसभेमध्ये ज्यांना त्यांच्यामुळे मदत मिळाली ते महाविकास आघाडीचे शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांच्याकडून त्यांनी आम्ही मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्यास तयार आहोत असे लेखी द्यावे, असे चॅलेंज Devendra Fadnavis यांनी मनोज जरांगेंना दिले. मी नालायक आहे ना, मग या तिघांकडून त्यांनी घेऊन दाखवावे. या तिघांनी त्यांना म्हणावे की आता तुम्हाला आमची मदत पाहिजे किंवा मदत केली पाहिजे, तुम्ही आम्हाला हे लिहून द्या की आम्ही मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यायला तयार आहोत, असे Devendra Fadnavisanनी मनोज जरांगेंना म्हणाले आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.